कसल्या जेवत्यात पार झोड टाकले, झोड टाकले. किती जेवत्यात काय माहित, कधी वाजता जेवत्यात, चार ताटा झाले जेवत्यात. नाही पण बघा किती जेवत्यात, कधी वाजता जेवत्यात, अजून जेवत्यात ते आला उठत नाही. फार सगळा जेवण आपला गाव अख्खा गाव गेला तरी अजून जेवत्यात बघा. या पण काय जय महाराष्ट्र मित्रांनो, त्यांच्या मैत्रिणी. तर मित्रांनो आज आहे आपला Mauuuuचा Birthday आणि प्रज्ञावशीला परत आलाय. तर आम्ही आलो इथे दवाखान्यात आणि आई बघा असली जोड टाकले, डायरेक्ट खात्यात, लय खात्याने. आणि आता मी पण जरा खातो. मित्रांनो बघा या दुकानात आली ती आणि ती बघा निस्ती खात्यात. आता ह्यो कपडे वाजले ना, हात बीत बीत पुसतात. अ बाबा मला एक दे, एक गोट, एक गोट, एक गोट, एक गोट. अरे पडत नाही उष्टा, मला मला चालतो दे इकडं.
सगळं आमचा कसा
एक गोट गायचं, एक गोट, एक गोट, एक गोट.
मग तिथं घाण होती म्हणून मी टाकली.
अनबॉक्सिंग चालली.
हो कॉल अनबॉक्सिंग कॉल ना नाही त्याला पण.
सांडायला चक्कर.
हो बाबा, लावून ना. आता नाही इथं.
तर गाईज मी कसं दिसतंय तुम्हाला दाखवतो दिसतोय मी. आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट सांगा कसं दिसतंय, टॉप दिसतंय ना. आणि मित्रांनो या एक गोट घेऊ.
अरे बोल.
आ मन प्रसन्न झाला. एक बॉटलला तीन तीन चार चार जण घाला. आणि इकडे बघा कसा मस्त नाचारा आहे, टॉप आदत नाही. बघा इकडे या साईडला पोरे आणि इकडे मावशी झोपले आपली. आणि बघा कशी इथं बसल्यात, झोपल्यात, बसल्यात. त्याला लय घासला. मित्रांनो केक घेऊन आले आहेत आणि भार्गव पण इकडे. आता भार्गवकडे केक दिलाय आणि इथं बघ असला डेकोरेशन चालू आहे अजून, अजून थोडं डेकोरेशन चालू आहे. आणि आता आम्ही चाललो पुढं, सगळी उतरली आता जस्ट. आणि इथे सगळ्या फुगळी आहेत, तुम्हाला दाखवतो नक्कीच, सगळा जेवढा भेटेल तेवढा नक्कीच मी दाखवायचा प्रयत्न करीन. बघा इथे अशी खात्यात कांदो बाई, अजून बर्थडेला जाम टाइम आहे, कोणाची पेटपूजा चालू आहे. इकडे मावशी पण खाते बघा, नक्ष पण खाते. आता भार्गव आणि मी चाललाय खाली, तर चला पटापट जाऊ. तिकडे जेवायची व्यवस्था केली आणि इथे समोर टेज आणि इथे छोट्या पोरांसाठी खेळण्यासाठी सुद्धा केलंय, जाम भारी वाटतंय. आणि बारीक पोरांची जाम मजा आहे आणि भार्गवची पण जाम मजा आहे. तो बोलताय मी जाऊ का, त्याला लो जरा थांब, बघू शकता फुल मजा आहे. आणि हो इथं येऊन मग बॅपशा खाता काय पोरं आहे झाला आला कुठं काय पण.
काय जाता
आणि टेज तर जाम भारी वाटतंय कारण की अजून डेकोरेशन चालू आहे, अजून काही सगळं झाला नाही. आणि
जाता काय जाता
आता भार्गवला त्याच जात आहे, आता बघू जाऊन देतात का. चला काय झालं, फुल मजा आहे बघा, फुल मजा झाली भार्गवची. आला मी बारीक आलो, मला पण झाला वाटलं असं, पण काय करता आता करू दे त्या, तो मजा करताय. ए, पलटीवर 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 जा डायरेक्ट वरना उडी घाल डायरेक्ट पलटी.
इथं उडी का डायरेक्ट बघ खा सरळ का ए ला काय नाही बाई झालं तिथं एक फेरा टाकून एक फेरा टाकून उद्या चार हात करू डायरेक्ट आपण. आपला का साधा काम नाही, पार मियाडा मोरू. ये ये बंबा आणि भरांच्या घराला चार काय माणूस आहे पंधरा वर्षाचा आहे, सोळा सतरा वर्षाचा पोरा झाला इथे खेळला. पोर आहे ती लपून राहिला लपून राहिला. फुल मजा आहे, फुल मजा आहे. नैतिक काय येणार नैतिक या. आता मी व्हिडिओ घेताय म्हणून यायची. थांब थांब, मला येऊ दे, मला येऊ दे वरती साईड मला येऊ दे. काय आता मी वरती चाललाय. यो, काहीच पडत. यो, यो, यो. चालली उडी आहे. राडा राडा मोरली, कमर मोरली, कमर मोरली. काय चालली मजा झाली आहे. नाच केला डायरेक्ट. थांब थांब ना. गाणे बोलतात, जाम सुंदर आवाज आहे यांचा. बघू शकता. आलेले काही आपला भाऊ पण आलेला आहे, बघू शकता. ए Birthday गर्ल बघ कशी बसलेली आहे. मग इकडे बघ.
बघा काहीच वाटवलं आली.
हो काय कर बर्थडे गर्ल नुसती रडते, जाम रडते नुसती ती.
ते.
अरे इकडे बघ ना. बघू शकता इथे फोटोशूट चालले माऊचा. अजून पब्लिक काय आलेलं नाही आहे समोर, अजून पब्लिक येत आहे. आणि बघा डेकोरेशन खूप सुंदर दिसतंय, जाम भारी गेला. आणि तिकडे तर पोरांची मजा चालली, चला बघू तिकडे सगळ्यांचीच मजा चालली. आणि भार्गव पण आला, भार्गव कसा नादच नाही ना. बघा. ए दादा बाजूला आपला नक्ष बाबू पण इथं जे बघा. हा जा जा तिला स्लाइड हो नक्ष इकडे बघ, जाम मजा आली. त्यांचा काही लक्षच नाही देत कुठं, तो जरा घाबरताय.
फोटो शूट चालले.
मेरे बाद भी इस दुनिया में जिंदा मेरा नाम रहेगा, जो भी तुझ।
आता गावातली सगळी बघू शकता.
नाही रे काढू मदत निसत रे.
पप्पा येप्पा, आमचे काका आहे का, मामा बिमा सर्वजण आहेत.
अरे आपण बघितला तो इथं.
हो, हे काय याची मजाच चालली जाम.
राहणार आहे. तर पुन्हा एकदा सगळ्यांचा वेळ असलेल्या श्री गणरायाच्या नामस्मरणाने करतो. पार्टीची सुरुवात आपण गणपती बाप्पाच्या नावाने करणारच आहोत. आणि मला असं वाटतंय अजूनही आपले पाहुणे मंडळी आहेत आणि हे बच्चू लोक आहेत, सगळ्यांना रिक्वेस्ट आहे सगळ्यांनी आता जागेवर बसून घ्यायचंय, कारण आपण आपला कार्यक्रम इथे खऱ्या अर्थाने सुरुवात करतोय. रम्य ते रूप सगुण साकार, रम्य ते रूप सगुण साकार, मनी दाटे भाव. सगळ्यात पहिल्यांदा आपण भार्गवीला बर्थडे पार्टीचं छान विश करणार आहोत, शुभेच्छा देणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण आपल्या इव्हेंटकडे वळणार आहोत. येस, आणि बर्थडे गर्लची एंट्री आपण केक कटिंगच्या आधी करणार आहोत, म्हणजे जेणेकरून सगळे जे ऑडियन्स आपल्याला जे पाहुणे मंडळी नव्याने लाभणार आहेत सग सर्वांना आपल्या बर्थडे गर्लची एंट्री पाहायला मिळेल. ओके, तोपर्यंत आपण बर्थडे गर्लला छान विश करून घेऊयात. आणि बच्चू लोक तुमचं जर झालं असेल ना तर तुम्ही प्लीज इथे फ्रेंड्स पण तुला बघतायत, पण आता तुला काय करायचंय, या सगळ्या ऑडियन्स बच्चू लोकांमधून तुला ज्यांचा मोठ्याने आवाजात विश करणार आहेत त्यांचं नाव मला सांगायचंय. जे मोठ्या आवाजात तुला विश करणार त्यांचं नाव तुला मला सांगायचंय. ठीक आहे, एकाच कोणाचं तरी सांगायचं. आता ते तुला विश करणार आहेत. बोलणार आहे तुम्हाला सगळ्यांना जोरात विश करायचंय, एनर्जीने विश करायचंय. ओके, चलो three two one, happy birthday. बापरे, तुम्ही खरंच दमलेले आहात, त्याच्यावर खेळून खेळून ना तुमची एनर्जी सगळी टूस झाली. मला एनर्जी पाहिजे गाईस, मी किती एनर्जी मध्ये आहे आणि तुमची एनर्जी काय. हा, आता स्टार्टर पण केलंय ना सगळ्यांनी, आता तरी एनर्जी पाहिजे मला तुमच्याकडून. हा चलो three two one, happy birthday. क्या बात आहे. येस, बर्थडे गर्ल कोणाचा आवडला तुला सगळ्यात मोठ्याने?
कोणाचं नाव सांग मला, नाव सांग मला, नाव. हा, परी दीदी. परी दीदी कोण आहे बरं? हा, परी दीदी ये समोर. परी दीदीचा आवाज आपल्या परीला आलेला आहे. सो येस, जा स्टेजवर. आपण आपल्या फर्स्ट विनरला इथे प्राइज देऊया. दोन चॉकलेट द्या. येस, आपल्या परी दीदीसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कमॉन, टाळ्यांचा आवाज. आणि कसं विश केलंय ना परी दीदी, आम्हाला माईक मध्ये पण विश करून दाखवा.
Bhargavi, happy birthday Bhargavi.
तुला कोणाचं गिफ्ट ओपन करायला आवडेल? मम्मीचं गिफ्ट तुला ओपन करायला आवडणार आहे. मला असं वाटतंय तिचं मम्मावर खूप जास्त प्रेम आहे. भार्गवीच्या मम्मासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. कमॉन, टाळ्यांचा आवाज. चलो तर बाबू, आता तू आहे ना, सॉन्ग जेव्हा बंद होईल ना तेव्हा तुम्हाला खाली बसायचंय. जो सगळ्यात पहिल्यांदा खाली बसणार तो आपला फर्स्ट विनर आहे. जो सगळ्यात सुंदर डान्स करणार तो आपला सेकंड विनर आहे. आणि तुम्हाला त्या साईडला टर्न व्हायचंय, कारण ऑडियन्स तुम्हाला चेक करणार आहेत कोण सगळ्यात छान डान्स करतंय ते. ओके, चलो या. टाळ्यांचा आवाज तुमच्याकडून आला पाहिजे. कमॉन, तुम्हाला टाळ्या नाही वाजवायचं, डान्स करायचाय. भजनाला नाही आलाय, डान्स करायचाय. बर्थडे गर्लला पाठवा, बर्थडे गर्लला. ऑडियन्स तुमच्याकडून टाळ्यांचा आवाज आला पाहिजे. कमॉन. बापरे, सगळे बच्चे लोक विसरून गेले वाटतं. बरं समोर. आणि छान डान्स कोणी केला मला या साईडच्या त्यानेच केलं, बाकीच्यांचा नाही आवडलं तुम्हाला. कोण?
येस, तर आपले दोन विनर आपल्या समोर आहेत. नाव काय, नाव सांगायचं तुम्हाला माईकमध्ये. ओके, रुजुता.
रुजुता.
येस, आणि तुझं?
दक्ष.
दक्ष. क्या बात आहे. रुजुता आणि दक्षसाठी एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. टाळ्यांचा आवाज सगळ्यांकडून ऐकू आला पाहिजे. दोन जण आपले विनर आहेत. तुझ्यासाठी हे प्राइज ना समोर ठेवायचंय, मम्मीला देऊन यायचंय आणि पुन्हा गेम खेळण्यासाठी रिटर्न यायचंय. चलो, तोपर्यंत मी तुम्हाला आहे ना नेक्स्ट गेम सांगते. चलो उठा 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 जागेवरून. सिंचन, डोरेमॉन, सिंचन, सिंचन. हा चलो, कोण आउट झाला? वन.
तर गाईज बघा बारीक पोरांची किती मजा झाली.
आपले गेस्ट आहेत, पाहुणे आहेत, सगळ्यांना रिक्वेस्ट आहे तुम्ही जागेवर बसून घ्या.
आपला नक्ष पण झाला परत आणि आता आपली समीरामाची पोर येते.
केक कटिंगला अर्धा तास आहे असं समजून न घेता तुम्ही जागेवर बसून घ्या. पाच मिनिटांमध्ये आपण केक कटिंग करणार आहोत. ओके चलो, आणि आता आपला फर्स्ट राऊंड स्टार्ट होतोय.
हा नक्ष इकडनं आहे.
सगळ्या ऑडियन्सला रिक्वेस्ट आहे, लहान मुलांना चीअर करायचे, कोऑपरेट करायचे, हेल्प करायचे. Our first round is there. आणि आता तुम्हाला जाऊन आणायचंय पाच. अरे इथे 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 थांबा, तुम्ही पुढे नाही जायचंय, रनिंग रेस नाही आपली. इथे थांबायचं, इथे इथे इथे.
आता बघा नक्षील बघा, नक्षील बघा गाईज आता.
आणि पाळायचं नाहीये कोणाला. धावपळ करता करता पडलं ना कोण तर मग तुम्हाला प्राइज मिळणार नाहीये. येस, आणि आता तुम्हाला जाऊन आणायचंय, फर्स्ट राऊंड मध्ये जाऊन आणायचंय एक लेडीज लोकांकडून, लेडीज लोकांकडे तुम्हाला जायचंय आणि लेडीज लोकांकडून तुम्हाला जाऊन आणायचंय एक लेडीज लोकांचा, एक लेडीज लोकांचा रुमाल. Song please, come on ladies, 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 समोर समोरून समोरून. येस, आपली फर्स्ट विनर आपल्याकडे आहे. नाव काय? त्या वस्तूचं नाव आहे. इथून आलेल्या प्रेक्षकांमधून त्यांच्या गाडीची चावी. Song please, come on come on come on come on come on. पाच पॉईंट, पाच पॉईंट मिळणार आहेत. येस येस येस, चलो दोघी जणी आपले विनर आहेत. बाकीच्यांनी रिटर्न करायची, आणूच नका, आणूच नका चावी, तिथून रिटर्न व्हा. हा रिटर्न रिटर्न रिटर्न. ज्यांनी आणले त्यांनाच द्या, घरी जायचं.
आगमन बाप्पा मोरयाच गणरायाच झाले घरामध्ये आगमन. वर्षान आयलाय गौरी गणपतीचा सण.
चुकून जरी धक्का लागला तरी तेच पाणी आपल्या पायावर पडेल आणि मग पुढे आपला आपल्यालाच त्रास होईल.
गाईज बघा ही सगळी आपल्या मंडळी बसलेली आहे आणि हा भावना सुद्धा बोऱ्या, सगळी आपलीच मंडळी आहे बघा.
त्याच्यापेक्षा आपण सगळ्यांनी थोडीशी काळजी घेऊन आपापल्या आई वडिलांसोबत बसा किंवा त्या साईडला त्या जिथे गेम्स चालू आहे तिथे खेळत बसा.
माऊ ऐका माऊ, ही आपली बर्थडे बर्थडे गर्ल आणि इकडे केक सुद्धा आणलेला आहे. हो गेलं, जाम भारी दिसतोय केक. आणि आता एंट्री होणार आहे थोड्याच वेळात.
Volume volume, टाळ्यांचा आवाज, टाळ्यांचा आवाज, कमॉन.
इतनी सी हंसी, इतनी सी खुशी, इतना सा टुकड़ा चांद का, आओगे चल बनाए आशियां. इतनी सी हंसी, इतनी सी खुशी, इतना सा टुकड़ा
कटिंगला या ठिकाणी सुरुवात करणार आहोत.
काय बघू शकता आता केक कटिंगची सुरुवात झालेली आहे आणि माऊच्या इतकाच केक आहे करेक्ट, तिच्या त्याच्या एवढाच केक आणलाय बघा. बरी ती राहिले काही बोलावलंच नाही, गपच राहिले. ती तिथं म्हणणार एकदाशी केक कापू दे मला. हो किती टाइम लागतोय अजून, जाम टाइम झाला, नऊ नऊ साडेनऊ वाजायला आलं.
Six, three.
Happy birthday, Bhargavi. Happy birthday.
इथं जेवणाची सोय केली आणि बघू शकता काय काय जेवायला. तिकडे मटर पनीर, इकडे वांग्याची, इथं राईस, इथे साधा राईस, इथे वरण, इथे आमरस, पापड आणि इथे सर्व सॅलड आहे आणि इथं केक बघू शकता. सर्व छोटे पार्टी पण इथे जेवत आहे. इथे जेवायला घेतलेलं आहे, बघू शकता काय काय आहे जेवायला. आरशू आहे इथं, बारगा आहे, इथे सगळे मामी मी सगळे जेवायला बसले बघा. आता जेवण बिवून झालेलं आहे आणि आता फोटो शूट करतात आणि नैतिक होता काय तर मित्रांनो हा फोटो काढतो आणि आपली मंडळी बघा सगळी ताणून जेवला, ताणून काम गारलाय. आता फोटो शूट चालू आहे. कसल्या जेवत्यात फार झोड टाकले, झोड टाकले. किती जेवत्यात काय माहित, कधी वाजता जेवत्यात, चार ताटा झाले जेवत्यात नाही. पण बघा किती जेवत्यात, कधी वाजता जेवत्यात, अजून जेवत्यात, ते आला उठत नाही. फार सगळा जेवण आपला गाव अख्खा गाव गेला तरी अजून जेवत्यात बघा. या पण काय वाजता जेवत्यात, आई पण सगळी काका का किती कधी वाजता जेवले, चार पंगती उठल्या तरी अजून जेवत नाही. कधी कधी वाजता जेवते अजून नाही उठत बघा. पुढं काय संपत नाही आमचं, बघू शकता. तिथं असं असं लावलं ना, असं वाटतं जाम ना एवढा मोल होता नाचाव डायरेक्ट.
आता आम्ही आला वरती घेऊन सगळं सामान, म्हणजे जेवढं पण गिफ्ट बिफ्ट भेटलं तेवढं सगळं घेऊन आलो. वरती दाखवतो तुम्हाला, इधर देख सकते हो गाइस.
मावशी आली नाही का?
आता घरी जायचा टाइम झाला नाही आपला.
ते पांढरा. माऊ कोंबली तू माऊ माऊ कोंबली.
काय काय आणलंय बघा, अजून रात राहिले सगळं आणायचं हा ना. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर काही हा ब्लॉग खूप दिवसानंतर आलेला आहे, त्यामुळे खूप सारा प्रेम द्या, सपोर्ट करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा ब्लॉग कसा वाटला, काय वाटला. तर गाईज बाय बाय.